सादर केलेले मनापासून धन्यवाद देतो. जेवढे बोललेले आहेत त्याच्यावरती निश्चितच बोलण्याचा प्रयत्न करणार, कारण मी सुद्धा काय कच्च्या गुरुचो चेलो नाही. जेवढा बोलले तेवढा मी बोलणारच या ठिकाणी, कारण हय मान खाली घालून जाणार मी बिलकुल नाही. कारण कसा तुम्ही सुद्धा देवगडचे, मी सुद्धा देवगडचोच आहे, त्यामुळे कसा देवगड देवगडवाल्यामध्ये लावलेला झूज आहे. हा बरोबर. या ठिकाणी सन्माननीय आमच्या डबलवारी भजनाचे कार्यक्रम सर्व भजन रसिकापर्यंत जे पोहोचवतात ते सन्माननीय गिरीशजी बाणे या ठिकाणी उपस्थित आहेत. नागेश बाणे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा माझ्या भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे दीपक साळसकर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतो. धन्यवाद. बुवा कसा माहिती आहे, आपलो माणूस आपल्या माणसात कसो पाठी खेचता ही परंपरा आजची नाही. बुवा सगळ्या राजा महाराजांच्या हातात एका हातात हॅलो एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात ढाला. सगळ्या राजांच्या हातामध्ये बघा तुम्ही, एका हातामध्ये ढाल आहे, एका हातामध्ये तलवार आहे. पण एकच राजे असे आहेत जे छत्रपती शिवाजी राजे असे आहेत की त्यांच्या हातामध्ये तलवार आहे आणि पाठीवरती ढाल आहे. कारण साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होता की खंजीर खुपसणार तर खुपसणार तो खय पाठीतच खंजीर खुपसणार आणि तो सुद्धा आपलं मराठीत माणूस असणार. याचा उत्तम उदाहरण म्हणजे लोके बुवा, बरोबर की नाही? साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होता, तर आज सत्यात उतारता लोके बुवांच्या माध्यमातून. कारण काय बुवा, नाही नाही चिडणार नाही, हसत खेळत बारी करणार. जोईल बुवा चिडणार नाही बुवा, लक्षात ठेवा. चाय पिवा तुम्ही. हा हा दूध आहे, तुम्ही दुधावर जगतात ना. हा अच्छा. का बुवा, अरे मराठी माणूस जो असतो ना, दुसऱ्यांदा चांगला केल्यानंतर त्याच्या पाया धरून कसो खाली खेचायचो ह्या त्याका बरोबर माहिती आहे. हा ह्या तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलेला. आणि का आज कसा बुवा, माझो झेंडो कसो मोठो, मीच कसो स्वराज्य बादशाह आहे, ह्या लोकांच्या मनात बिंबून देणार लोके बुवा. आणि ते माका काय म्हणतात की लोक आमच्या मुणगेकर बुवांचो असोच एक जो ह्यो चेलो तो जेका सूर लावून घेत ना, अरे ह्यो आता उगाच नाही ते, ह्या बुवांच्या छाताड्यावर जो बसणारो मुणगेकर बुवांचो एकच चेलो तो म्हणजे जोईल बुवा, लक्षात ठेवा. तुमच्या छाताड्यावर बसून थाय थाय नाचणारो फक्त जोईल बुवा. हा काय बसा छा छाती राहा तरी.
ना तर धावून धावणार त्याच्यावर छाताड्यावर नाचणार. हा बुवा, मुलांचं ते सांगितलं बुवा तुम्ही काय आज जोईल बुवाच्या मुलांना जो आवाज लावल्या तो माझ्याकडे पाच पैशाचा नाही आवाज नाही. अरे असं नसो देत ना. अरे बुवा, एखाद्या बापाक अभिमान कधी वाटता की आपल्यापेक्षा आपलं पोरगो ज्यावेळी माझ्यापेक्षा पुढे जाता त्यावेळी ते का आनंद होता, या लक्षात ठेवा. पण ज्याच्या गाठीशी जर काय नाही तर तो काय सांगतो, बरोबर की नाही? अशा म्हणतात ह्यांका पोरग्यांका भजनात आणून आलाप मारून देऊ नको, त्याच्यात तुझा कमी पण होणार. बुवा या कमी पण नाही की माझ्या बुवा माझ्यापेक्षा वरचढ कसो करूचो ह्यो मी ठरवलेलो, म्हणून बुवा त्याका मी ह्या ठिकाणी आलाप मारून दिले. बुवा काय निदान तिने तरी आलाप तुमच्यापेक्षा सुरात मारले, तो केकांचो नाही गेल्यासारख्या कुत्र्याच्या शेपटीवर पाय दिल्यासारख्या. ए बुवा भटिया राग आहे, त्या भटिया राग रागाचं चलनच तसं आहे बुवा. काय साध प म प ग रे सा, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी. व ह्या त्या रागातली गाणी ह्या ह्याच्या नादात तुम्ही लागा नको. फक्त तुमका कसा वर बोमटाक पेटात त्या गाणा फक्त तुम्ही म्हणायचा, खर्च्यात तुम्ही खाली आवाज लावून जाऊ नको, कारण कसा त्या जोई जोयलातच जमता का. हा हा घ्या बुवा. अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्याच्या नंतर बुवा प्रत्येक मराठी माणसाचा छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेतल्याच्या नंतर बुवा अंगात चौकशी काडकन उभी होता नाही काय. ह्या गाण्यात तू म्हणा नको, ह्या गाण्यात तू म्हणा नको बुवा, ह्या सगळा मी करून झालेला. आणि ही पाच सहा वर्ष मी भजना करत नाही बुवा, पाच सहा वर्ष नाही भजना करत, पाच दोन हजार पाच पासून भजना करतोय. ऐकत तेव्हा तुमचा जन्म सुद्धा झालो नसाल म्हणतोय मी, म्हणजे या भजन क्षेत्रात जन्म झालो नसाल असा मी म्हणतोय. नाही तर तुम्ही म्हणशात की मी तुझ्यापेक्षा मोठो आहे, तो जन्म नाही झालो असा. या भजन क्षेत्रात मी म्हणतोय. हा लिहून घ्या. हा बुवा छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक अक्षर अक्षरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्थ दडलेला आहे. अरे छ म्हणजे छत्तीस हत्तींचं बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे परत माघारी न फिरणारा, ती म्हणजे तिने जगामध्ये वावरणारा तो माझा छत्रपती, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वासनेचे.
हरी न जाणारा राजा, जी म्हणजे त्या जिजाऊ मातेचा पुत्र तो शिवाजी, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारा, ज म्हणजे रा म्हणजे राज्याचा हितचिंतक आणि ज म्हणजे संपूर्ण जनता जनार्दनाचा राजा, तो माझा छत्रपती शिवाजी राजा, तो माझा छत्रपती शिवाजी राजा, तो माझा छत्रपती शिवाजी राजा. अरे फुलांचा इतिहास कड्याने लिहिला, फुलांचा इतिहास कड्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला आणि या समस्त मराठी माणसाचा इतिहास माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिला आहे, माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिला आहे, माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिला आहे. त्या ठिकाणी महाराजांसाठी एक गीत सादर करतोय. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमनदीच्या दट्टानाया, हिमनदीच्या दट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा. भीतीनामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीनामा मुळी तुझी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला त्या बाबा देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजा शिव छत्रपती महाराज की जय. भवानी जय शिवाजी. अरे तेरा वाचून किंमत काय समईच्या वातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. लागलो आवाज नाही. आता ते सांगणार हे गाणं पहिल्यांदा भजनात कोणी म्हटलं असेल तर ते लोकेबुवानी म्हटलेलं आहे. म्हणजे हेनी कपडे घातल्याच्या नंतर आम्ही कपडे घातला, म्हणजे तेव्हा आम्ही असेच होता. सांगणार ते त्या चंदन उघडल्याशिवाय तो गप बसातच नाही माणूस. ह्या जर सांगल्या नाही त्यांनी, आता सांगल्या ना ना ह्या तुका श्रीराम हे गाणं तुका येवचा नाही, म्हणजे मी घोटीने खेळा गेलोय होय, माका काय येत नाही. एवढा भजन रसिक म्हणजे कधी मी आयुष्यात बघलंच नाही. ओ एवढा माणूस माझ्या लग्नात होता, एवढा माणूस माझ्या लग्नात होता, फक्त तुम्हीच येऊन नाही होता. आणि तेव्हा लहान होता तुम्ही, तेव्हा वय नव्हतं तुमच्या लग्नाला जायचं. या ठिकाणी सन्माननीय वसंत बाणे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक, त्याचप्रमाणे मधुकर भोगले यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेले स्वीकारतोय. त्याचप्रमाणे आमचे आमच्या गावाले सांगितलं बुवा काय माहिती एखाद्याचं मन दुखावे अशा पद्धतीने समोरच्याला बोलणं योग्य नाही, नाही काय? ही मंडळी सुद्धा रस्त्यावरून गेल्या म्हणजे काय, रस्त्यावर त्यांना जन्म घातलेला बाय, रस्त्यावरून नाही, विमानातून नाही बुवा, एका घरातूनच आणलेले, कारण तेव्हा हॉस्पिटलला नाही होती, पाटल्या जरा केस खोली होती. आता आता पद्धतीने या ती मंगलाष्टका म्हणा, म्हणजे ज्याची जी झाली नाही ते का वाटत नाही, बरोबर झाल्यासारख्या वाटत, कारण तुमच्या आवाजातच ती मंगलाष्टका उभी, कारण दुसरं कोण जन्मातच दिलो नाही ह्याच्या आवाजातो ना. I love you. पण खरोखर ना आज ती प्रार्थना मग अशी म्हटलात ना ती मला आवडली. म्हणजे काय काय जणांनी माझ्या जसं तुम्ही येतात जशी गेन केलात ना तशी त्या प्रार्थनेची काय काय जणांनी केली, नावं घेत नाही मी त्याची, पण ते आपलेच ते काहीतरी म्हणतात ते, मी काय पण काय म्हणत नाही, मी काय पण प्रार्थना निदान तशी तशा तरी म्हणायची होती. नाही ना माका नाही येत आता, मी काय म्हणणार नाही, कारण तुमच्यातच आहे आता, माझ्या रक्तातच नाही, माका काय येत नाही, धोंडे माती काय येत नाही. हा काय मगाशी शाप दिला मी ह्या काली मातेच्या समोर. काली माता, तू जर बघितलं असशील तर ह्यो काका काय काय बोललो काय बोलतोय तू? म्हटलंय काली माते गाव गाराणा घालतोय तुमचं. नाही नाही, शांत नाही, शांत चित्ताने बसणार जोईल बुवा नव्हेच तो. हा काय माहिती हा बुवा कसा परिस्थिती हा. समोर तो सुद्धा बुवा तेवढ्याच ताकदीने इलो ना. उगाच माका हे काय बोलावलेला काय त्यांनी नाही ना. हा बरं, आता गाणं तुम्ही म्हटलात ना, त्या गाण्यात माझा आवाज लागणार नाही ना. बघूया ना लागता काय. वाजव, बिनधास्त वाजव, तू टेन्शन घेऊ नको. हा वाजव, विचारच वाजव, टेन्शन घ्यायचं नाही. जरी रेसल जरी नसली तरी जोईल बुवा आहे, सांभाळून घेणार. रेसल घेतले ना बुवा, विचार ह्या ह्यांना विचार. मी आज सरस्वती समोर बसून सांगतो की ह्या मंडळीक ह्या वाजप्याक ह्याका फक्त बघितलंच नाही मी, ह्याका बघितलं नाही ना, फक्त त्याच्या बारशात मी भजन केलेला होता क्षितिज राणे. आणि आज त्याचा क्षितिज नाव ठेवून आज खायच्या क्षितिजावर जोईल बुवाकडे जर तू वाजवीत राहिलस ना तो एक निळ नक्कीच त्या क्षितिज तू गाठल्याशिवाय राहतच नाही. पण ह्या अशा किचाळणाऱ्या बुवाकडे तू बिलकुल वाजू नको, हे तुला सांगतो. काय तुझ्या करिअर होणार नाही, काय होणार तुझं. अरे खर्जात आवाज म्हणजे कसा, हा कसा खर्जा खर्जात जसा वाजता तुमची तशी आवाज जावा होय ना. फक्त ह्यांका सांभाळून घेता फक्त योगेशच माझा ऐकलं. हर घर में अब एक ही नाम, वारे माझ्या वाघानो, काय टेन्शन घेऊ नको. ह्यो जरी वाघ असलो तरी हे वाघ तो सोडून घातलाय तो करतो लो काय. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. जय श्री राम. हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम जिद पर जाए दो कर देंगे हम सबको ढेर. जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम. राम. त्याका कानात त्याका कानात त्याका बोटा घालतं. काय माहिती आहे, आमका सुद्धा देवान देणगी दिलेली आहे, पण त्याच्यावर गर्व करता कामा नये. एकदा कावळो ना कावळो तो आकाशात भिरभिर भिरभिर फिरावतो का, त्याच्या पायात एक मांसाचो गोळ होतो, मांसाचो गोळ. त्याच्या मागे धार लागली. धार लागल्याबरोबर तो कावळो आणखी वर उडाक लागलो. वर उडाक लागल्यावर अर्ध्यात गेल्यानंतर हवा गेली त्याची. एक बारकी चिमणी जाऊन त्याका सांगता, काय सांगले यार, ह्याच्या वर जाण्याचा प्रयत्न करू नको, तर धार तुका खाऊन टाकी. फक्त तू कशामुळे वाचशील, फक्त तुझ्या पायात मांसाचो तुकडो आणा, त्या गर्वान जो तू फुगला असतो तो गर्वाचो तुकडो खाली टाक, आयुष्यात तुका चांगलो मार्ग गावात. आणि तो कावळो त्याच्यापासून वाचतो. त्यामुळे कसा माहिती आहे, एवढं आवाज लावतोय तेवढं आवाज लावतोय, बेंडके सारख्या काही एक फुगायचा नाही. दोन बुवान टाकणी लावल्या तर पुरी हवा जाते. बरोबर हसलाच नाही माझ्या बघले म्हणजे काय बोलाच तर मी विसरू. दोन्ही बुवा देवगडचे. काय माहिती डाळीचा काय सांगला बुवा, एक वेळ डाळ पत्कारली पण ती पिटी नाही पत्कारली. पिटीये तो जो जालिमचा औषध हा जाम भारी. पिटी म्हणजे साधा नाही हा, खाल्यान त्यांनी पिटी त्यांनी मागून मारल्यानं समाज पिटी साधा काम नाही का? हा? आणि त्या पिटीये बरोबर काही एक बोंबील नाही तर सुको जोवलो होयो. हा जोयलो जोयलो. हा लिहून घ्या, पिटी बरोबर सुका जवला पाहिजे. हा जास्त नको हा, तो जोवलो सुद्धा भारी हा, कारण पिटीच्या अगोदर तो काम करता, वाईट काम. हा आ मगाशी सांगले ती रूपावली नाही, चेंज केलेली आहे. हा? नवीन आहे, नवीन. मधनी रे सा सा नि ध प म ग म ग प म ग रे नि रे सा. आता ह्याची सुद्धा चेष्टा करून दाखवा. नाही ना, आता बरं लागलो आवाज. हा, म्हणजे तुम्ही सांगल्यानंतर ह्यो आवाज बरं लागलो असा म्हणता. मगाशी परत लावलाय तो काय, तो आवाज तुम्ही लावून दाखवा आणि मी मग गाणं म्हणतोय ना आता म्हणून दाखवा. काय आता काय माहिती, तुम्ही लिहून घ्यावा काय का, तेव्हा जागरूक राहावा लागता. तुम्ही सांगता तेव्हा कसा, मी तेव्हा चुकीचा सांगलाय तर कसा बोट ठेवून दाखला, सूर्यास्त आणि सूर्योदय हा कसा सांगला? हा का बरोबर तुझ्या सांगितलं दाखवला. मी काय तर बोलले ना, माझा माका माहिती नसल्यामुळे त्याला पडा झाला. हा मदनी रे सा सा नि ध प म ग म ग प म ग रे नि रे सा. जो सत्याविन शब्द न बोले, जो सत्याविन शब्द न बोले, सहजही कोणाशी, सहजही कोणाशी, मित्रा कर मैत्री. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. आ ब्रह्म दिसे उघडे जगामधी, ब्रह्म दिसे उघडे जगामधी, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे, उघडे, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे. एकची माती नाना भांडी, रांजण आणि सुगडे हो, हो. एकची माती नाना भांडी, रांजण आणि सुगडे. ब्रह्म बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी. तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा सर्व सुखाचे आगर, बापर कुमादेवीवर. आ.
सर्व सुखाचे माधव बरवा, माधव बरवा, माधव बरवा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, रूप पाहता. धन्यवाद.